Navapur तालुक्यातील खडकी येथील चार किलोमीटरच्या डांबरीकरण रस्त्याची अवघ्या दहा दिवसातच तीन तेरा झाले आहे. अवघ्या पंधरा दिवसांपूर्वी पूर्ण झालेल्या चार किलोमीटर डांबरी रस्त्याची पूर्णपणे दैना झाली असून रस्त्यावरील डांबर हाताने आणि पायाने उखडून खडी बाहेर येत आहे. अवघ्या पंधरा दिवसातच रस्त्याचे तीन तेरा वाजल्याने कामाच्या दर्जाबाबत नागरिकांमार्फत संताप व्यक्त केला जात आहे. निकृष्ट दर्जाचं काम उघड आल्याने अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर या चार किलोमीटर रस्त्याचं नूतनीकरण करण्यात आले होते. स्थानिक नागरिकांना वाटले होते की आता खराब रस्त्यापासून सुटका होईल, मात्र कंत्राटदाराने केलेले काम इतके निकृष्ट दर्जाचं आहे की पहिल्या पंधरा दिवसातच रस्त्याचा वरचा थर निघायला सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी हाताने पायाने रस्ता उखडून येत असून रस्ता जणू काही वर्षापूर्वीचा जुनाच आहे की काय असा प्रश्न पडत आहे. धक्कादायक बाब म्हणजे या रस्त्यावरील डांबर चक्क हाताने निघून जात आहे. डांबराचे प्रमाण कमी वापरल्यामुळे आणि रस्ता नीट न दाबल्यामुळे ही परिस्थिती असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. शासनाचा लाखो रुपयांचा निधी अशा प्रकारे पाण्यात जात असेल तर संबंधित अधिकाऱ्यांनी नेमकी काय पाहणी केली असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. या निकृष्ट कामामुळे वाहन चालकांना पुन्हा एकदा कसरतीचा प्रवास करावा लागत आहे. दुचाकी घसरून अपघात होण्याचे प्रमाणही वाढले आहे. या कामाची वरिष्ठ स्तरावरून चौकशी व्हावी, संबंधित कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकावे आणि रस्त्याचं काम पुन्हा स्वखर्चाने करून घ्यावे अशी मागणी आता जोर धरत आहे. यावर तातडीने कार्यवाही झाली नाही तर स्थानिक नागरिक प्रशासनाविरुद्ध तीव्र आंदोलन छेडण्याच्या तयारीत आहेत. आता प्रशासन याकडे लक्ष देणार की भ्रष्टाचार करणाऱ्यांना पाठीशी घालणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. Mdtv news प्रतिनिधी प्रतीक पाटील, खांडबारा.
मी खडकीपाडा गावाचा रहिवासी आकाश गावित आणि हा डा रस्ता आहे पंधरा दिवस अ, आता झाले, सगळे मातीच आहे याच्यामध्ये, काहीच नाही, डांबर वगैरे काहीच नाही टाकलेलं आहे, सगळं हे भ्रष्टाचार झाले याच्यात. तर शासन शासनाने बघावे आणि काहीतरी करावे, याच्या रस्त्याचं काम चांगलं करावे हे विनंती आहे.
दिवस झाले आहे हा रस्ता डांबरीकरण करून, याच्यात काय डांबर वगैरे काहीच नाही आहे, अ, नुसतं हे खडी टाकलेली आहे, काही नाही, असं हाताने निघून येत आहे रस्ता. तर प्रशासनाने या क- अ, ठेकेदारावर लक्ष द्यावे आणि याच्यावर अ, हा रस्ता जर नाही बनवला चांगला तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू रस्ता आंदोलन. व ठेकेदारावर अ, कारवाई करावी ही प्रशासनाची मागणी आहे आमची.